आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अठ्ठ्याहत्तर वर्षातही इथल्या शेवटच्या माणसाचं जगणं सुकर झालं नाही. त्याचेच हे जळजळीत आणि वास्तव चित्र आहे. मानवी हक्क अभियान कार्यकर्ते शिवाजी कांबळे यांनी विचारलेला व्यवस्थेला खडा सवाल. आज सकाळी सकाळी चोहीकडे देशभक्तीपर गीतांचा गजर चालू होता. सगळे भारतीय अगदी स्वच्छ कपडे परिधान करून हातात छोटे छोटे तिरंगे घेऊन झेंडावंदन करण्यासाठी शासकीय कार्यालयात जात होते. त्यांच्यासोबत आपले चिलेपिलेही नटून थटून जात होते. तर एकीकडे एक वर्ग असाही होता जो जगण्यासाठी धडपड करीत पोटासाठी आपल्या चिल्यापिल्याला उंच दोरीवर चढवून जीवाची बाजी लावून देशभक्तीपर गाण्यांच्या तालावर दोरीवरची कसरत करताना दिसत आहे. आणि त्या दोरीवरच्या कसरतीची दृश्ये संवेदनशील माणसाला विचलित करत होते. पण तो माणूस ही आज देशभक्तीच्या रंगात न्हाऊन निघाला होता आणि त्या दोरीवरच्या खेळाची मजा घेऊन दहा रुपयाची नोट बक्षीस देऊन आपण एक आहोत याचे समाधान मानत होता. पण स्वातंत्र्यानंतर अठ्ठ्याहत्तर वर्षातही या लोकांच्या उपजीविकेसाठी आपण म्हणजे कार्यकर्ते नेमका कोणाचा विकास करत आहोत? आणि त्यांच्या विकासात ही जीवघेणी कसरत करणारे भारतीय नाहीत का? हा प्रश्न प्रत्येक भारतीयाला का पडला नाही? त्यामुळे आमच्या जगण्यासाठी संघर्षात काय फरक पडला हा त्यांचा सरकार नावाच्या यंत्रणेला खडा सवाल आहे. त्यामुळे आपण स्वातंत्र्य दिन आनंदाने साजरा केला, पण या शेवटच्या माणसाला काय दिले या स्वातंत्र्याने याचे उत्तर कोण देणार? डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.